सगळीकडे हीच एक रेसिपी आहे आणि इतकी व्हायरल रेसिपी आहे ना, तर मी पाहून पाहून कंटाळून गेले. मला चला आपण पण ही रेसिपी नक्कीच बनवूया. खरंच मैत्रिणींनो, खरंच खूप छान होते आणि करायला ती इतकी सोपी आहे ना, तुम्ही पण एकदा नक्कीच करून पहा. मुलांना तर खूपच आवडते आणि करायला एकदम सोपे आहे, काहीच नाही लागत. चला तर मग नक्कीच पाहूया, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चल काय करायचं आहे, एकदम सोपी साधी सिंपल आहे, पण दिसायला एवढी अवघड आहे तर अजिबात अवघड नाही बरं. तर काय करायचं आहे, मैदा असतो ना, तो मैदा भिजून घ्यायचा आहे आपल्याला. मैद्याचं छान पीठ मळून घेतलं की छान आपल्याला भिजून ठेवायचं. त्यानंतर एक मोठी चपाती लाटून घ्यायची. पाहू शकता इथे मी जशा पद्धतीने चपाती लाटते तशीच चपाती, पारी, पुरी काही पण म्हणू शकता, अगदी सोपी आहे. आता चपाती लाटली की काय करायचं आहे आपल्याला, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने याला चार बाजूने कट मारायचा आहे. अगदी सोपं आहे. चार बाजूने कट मारल्या काय होतं, आपल्याला जो शेप द्यायचा, जो आकार द्यायचा आहे का तो होऊन जातो. आता चपाती लाटताना ना, कारण पातळ लाटा, कारण याला ना भरपूर लेयर्स येणार आहेत, त्यामुळे चपाती जी लाटणार आहात ती थोडीशी पातळच लाटायची आहे, कारण आपल्याला त्याला एकदम एका जागेवरती पूर्ण चपाती घेऊन यायची आहे, त्यामुळे चपाती आपल्याला पातळ लाटून घ्यायची. आणि अशा पद्धतीने जसं तुम्हाला आवडतं, जेवढा तुम्हाला मोठा छोटा आकार बनवायचा आहे तेवढी तुम्ही छोटी मोठी चपाती पारी लाटू शकता. आता मी जशा पद्धतीने कापली आहे तुम्ही पण तशाच पद्धतीने कापून घ्या. आणि आपण जी बटाट्याची चटणी आता जी समोशाला बनवतो, कचोरीला बनवतो, वेगवेगळ्या पद्धतीने कोणती पण तुम्ही चटणी घेऊ शकता. बटाट्याची, वाटाण्याची, आता वाटाणे भरपूर आहे तर वाटाण्याचे पण घेऊ शकता. आता इथे मी बटाट्याची चटणी घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटाण्याची किंवा दुसरी वेगळी चटणी घ्यायची आहे तशी पण घेऊ शकता. आता त्या चटणीचा असा रोल करायचा, पारीवर ठेवायचे आणि एकदा त्याला फोल्ड करायचं आहे. आता एकदा फोल्ड केलं की काय करायचं, अर्धी जी चपाती राहते, जी पारी राहते, त्या पारीला असे छोटे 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 कट मारून घ्यायचे आहे. पाहू शकता मी जिथे असे कट मारते अशाच पद्धती. आता जितके जास्त कट तितक्या जास्त लेअर असं म्हटलं पण तरी पण चालतं. त्यामुळे अशा पद्धतीने हे सगळे कट मारून घ्यायचे. आणि कट मारून झाले की अलगद अशा हलक्या हाताने याला फोल्ड करत यायचं आहे अशा पद्धतीने. आता फोल्ड झालं, पाहू शकता किती छान मस्त लेयर्स आलेल्या आहेत. आणि अलगद जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तशाच पद्धतीने दोही तोंड एक करायचे आहे. म्हणजे त्याचे तोंड दाबून घ्यायचे. कोणाचे भांडणं लागले आपण कसं म्हणतो त्याचं तोंड दाबायचं ना रे तू, तसे तोंड दाबून घ्यायचं त्याचं. आता थोडा हसण्याचा भाग होता म्हणून हसले, हस असो.
आता सगळे मी अशा पद्धतीने हे रोल करून घेतले. आता तीन बनवले मी, तुम्हाला दाखवले. आता काय करायचं, तेल गरम करायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की यामध्ये पूर्ण सोडायचे आहेत. आता तेल ना हलकं गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण तुम्ही जर कडकडीत तेल गरम केलं तर ते नुसतं कडक होतील, आतून तळणार नाही. आता याला तुम्ही पाहिलंच किती छान लेयर्स होत्या, किती मोठ्या लेयर्स केले आपण, त्यामुळे ते जाड झाले. तर त्यामुळे तुम्हाला थोडंसं थंड तेल ठेवायचं आहे. मध्यम आचेवरती याला तळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती तळलं का ते पूर्ण तळतं आणि कलर पण एकदम सुरेख येतो. आता जर तुम्हाला मुलांना शाळेत द्यायचे असेल तर जे आपण ते पीठ तिंबलं होतं मैद्याचं, ते पीठ ना त्यामध्ये थोडासा कलर टाका वेगवेगळ्या पद्धतीचा, तर एकदम भारी होऊन जातं. आता मी इथे तळून घेतलं, पाहू शकता दोन तळले आणि तिसरा पण टाकलेला आहे, कारण तेल वाया जाऊ नये त्यामुळे. सगळे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही जितके बनवता तितके. आता तुम्ही जर म्हणता ताई मैद्याचे, आमच्याकडे मैदा नाही, तर मग काय करायचं, तर काय करायचं, मैदा नसेल तर गव्हाच्या पिठाचं ते एकदम साधं सिंपल होऊन जातं. गव्हाचं पीठ तर आपल्या घरामध्ये असतंच. आता गव्हाचा पिठा, गव्हाचा पिठाचा डब्बा संपवण्यासाठीच आपला बाईचा जीवन आहे <laughs> असं म्हटलं तर चालायला हरकत नाही. तर हे पहा, इथे मी छान तळून घेतले, मस्त होतात. थोडेसे तेलकट दिसत असेल कारण व्हिडिओमध्ये तसं दिसतं, तर थोडेसे तेल निथळू द्यायचं, त्यानंतर काढायचं. मला थोडीशी गडबड झाली, मी पटपट काढून घेतले, कारण मला दुसरी रेसिपी पण पटकन बनवायची होती. मला रेसिपी बनवायचे खूप बरीच घाई असते. आणि तुम्ही हे खाऊ कशासोबत शकता, कारण बऱ्याच ताईचा प्रश्न असतो ती चटणी लागते, काही लाग काहीच नाही लागतं, असेच कुरुम कुरुम छान लागतात. वाटलंच तर तुम्ही टॅमॅटो सॉससोबत खाऊ शकता. चला, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.